Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आज आपण आलेलो आहोत लातूर शहरातील अशा एका गणेशोत्सवाच्या मंडपामध्ये, ज्याची विसर्जन मिरवणुकीची चर्चा फक्त लातूरच नव्हे तर संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये होते आणि त्या गणेश मंडळाचं नाव आहे श्री हिंद गणेश मंडळ. आणि या गणेश मंडळाविषयी अजून माहिती जाणून घेऊया या गणेश मंडळाचे आधारस्तंभ ॲडव्होकेट शैलेशजी गोजमगुंडे यांच्याकडून. नमस्कार दादा, लातूर गणपती ब्लॉग्समध्ये सर्वप्रथम आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आता प्रश्नांना सुरुवात करूया. दादा, हा गणेश मंडळ कशामुळे व कधी सुरू झाला?
सो मग पहिल्यांदा मी तुमच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक करतो की लातूरच्या या दैदिप्यमान गणेशोत्सवाच्या परंपरेला आपण चित्रबद्ध करत आहात. हे रेकॉर्ड पुढच्या पिढीसाठी अत्यंत लाभदायी असणार आहे, प्रेरणादायी असणार आहे. तुम्ही प्रश्न विचारला की हे मंडळ कधी स्थापन झालं. जुन्या गावभागामध्ये तेली गल्लीमध्ये हे गणेश मंडळ स्थापन झालं. साधारणतः 40 वर्षापूर्वी, अगदी आम्ही लहान लहान असताना, म्हणजे आमचे भाऊ, आम्ही तर खूपच लहान होतो, आमचे भाऊ वगैरे मंडळी हा गणपती एका ढ्याळजेमध्ये बसवायचे आणि मग तो गणपती हळूहळू बाहेर येत गेला. एक काळ असा होता की कदाचित आजच्या पिढीला ते माहीतही नाही आणि कोणाला आठवतही नसेल की गणेशोत्सवाच्या मिरवणुका आता मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये निघतात, पण आम्ही गणेशोत्सवाचं विसर्जन आणि स्थापना सुद्धा बैलगाडीमध्ये आम्ही गणपती आणायचो. बैलगाडीच्या वरती फळ्या टाकायच्या, त्याचं स्टेज करायचं, त्याच्यावरती मूर्ती बसवायची, 3-4 मुलं ती मूर्ती धरण्यासाठी असायची आणि बैलगाडीच्या समोर हलगी वाजवत हे मंडळ आपली मिरवणूक घेऊन यायचं आणि गणपती स्थापन करायचं. पण तो काळ कसा होता की अगदी लहान वयातली, त्या वयातला तो उत्साह, तो उल्हास, अगदी 10 कार्यकर्ते असतील तरी तो उत्साह, जल्लोष मोठा असायचा. आणि या परंपरेतनं आज हे मंडळ सुरू झालंय. आज त्याचा आलेख खूप मोठा झालाय. तो आलेख आपण आता तुमच्या इतर प्रश्नांमध्ये घेऊच, पण त्याची स्थापना साधारण 40 वर्षापूर्वी झाली. मागे आम्ही 10-15 वर्षापूर्वी जेव्हा रौप्य महोत्सव साजरा केला तर खूप मोठा इव्हेंट, गावभागाचा स्वतंत्र इव्हेंट म्हणून तो केलेला. जेवढे अध्यक्ष 25 वर्षात होते त्या अध्यक्षांचा सन्मान केला. जवळपास 150 कार्यकर्ते ह्या मंडळाचे सदस्य आहेत. विशेषतः मागच्या 5-7 वर्षांमध्ये महिलांची संख्या उल्लेखनीय आहे. ज्या गावभागामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, सामाजिक भान कमी आहे, अशा ठिकाणी सुद्धा आज आमच्याकडे सगळ्या महिला ज्या गृहिणी आहेत, मुली आहेत, अशा वेगवेगळ्या माध्यमातून या सगळ्या महोत्सवात असतात. आणि जो स्ट्रीट प्ले असतो, जे रोडवरची मिरवणूक असते आमची, जे आमचं वेगळेपण आहे, आणि त्या मिरवणुकीत ह्या महिला नृत्य करत आमच्या सगळ्यांच्या सोबत असतात.
आणि विशेष सांगायचं म्हणजे गावभाग आहे, स्लम आहे आणि स्लम म्हणलं की वेगवेगळे विषय येतच असतात. पण मी अगदी दाव्याने सांगेन की लातूरमधलं हे एकमेव गणेश मंडळ असं असतं आहे की जिथे एकही माणूस दारू पिलेला तुम्हाला सापडत नाही. अगदी शोधायचं जरी ठरवलं तरी तो शोधून सापडणार नाही. असं हे अगदी वेगळं गणेश मंडळ, केवळ गणरायाचंच वंदन करणारं, मनन करणारं, चिंतन करणारं हिंद गणेश मंडळ आहे.
दादा, गणेश मंडळाच्या इतिहासात आजपर्यंत कायम चालत आलेली कोणती परंपरा आहे जी आपलं गणेश मंडळ आजतागायत राबवत आहे?
बघा, गेली 25 वर्ष म्हणजे आम्ही विसर्जनाची मिरवणूक ज्या दिवशीपासून काढायला सुरुवात केली, आपण अनेक मुंबईपासून अगदी पुणे असेल, नाशिक असेल, विदर्भ, मराठवाडा, वेगवेगळी मंडळं बघतो आणि मंडळांच्या मिरवणुका पाहत असतो. या मिरवणुकांचं माध्यम काय असतं? कुठे ढोलताशे असतात, कुठं लेझिम पथक असतात, कुठं अजून काही असतं आणि याच्यामध्ये तोच तोपणा असतो. पण महाराष्ट्राच्या क्षितिजावर, मी लातूर म्हणत नाही, मराठवाडा म्हणत नाही, महाराष्ट्राच्या क्षितिजावर श्री हिंद गणेश मंडळ हे असं एकमेव मंडळ आहे की गेली 25 वर्ष 25 देखावे मिरवणुकीमध्ये आम्ही साजरे करतोय. की मागच्या वर्षी जे पाहिलं ते यावर्षी मिळत नाही पाहायला, नवं पाहायला मिळतं. जेव्हा मार्केटमधनं मिरवणूक निघते, तुम्हाला आश्चर्य वाटेल, हनुमान चौकातनं आम्ही जेव्हा निघतो तेव्हा पहिल्यांदा पाहिलेला माणूस, ते सगळं आमचं प्रेझेंटेशन 10-15 मिनिटांचं आमच्या मुलांचं सादरीकरण, त्या हनुमान चौकातून जो आमच्या सोबत असतो तो कंप्लीट पटेल चौकापर्यंत तो पुन्हा पुन्हा येत असतो आणि येणारा प्रत्येक जण फोन करून लोकांना बोलवून घेत असतो, अरे फार छान आहे बघायला या, फार छान आहे बघायला या. हे व्हरायटी आहे, वैविध्य आहे की दरवर्षी नवं, दरवर्षी नवं आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आतापर्यंत साजरे केले. तुम्ही त्याचे साक्षीदार आहात गेले अनेक वर्ष. आदरणीय गोविंदपूरकर तात्या आमचे ऊर्जा स्रोत राहिलेले आहेत की सातत्याने हा गणेश मंडळ कसा वेगळ्या पद्धतीने आहे मार्केटमध्ये आपल्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मंडळाच्या निमित्ताने ते आम्हाला सातत्याने प्रेरणा देत आलेली आहेत. आणि अशा काही ज्येष्ठ मंडळींच्या प्रेरणेतूनच हे सगळं घडतं. आणि गाव असं आहे साहेब, रोज कमवावं तर रोज खावं अशी असणारी 90% मंडळी इथं आहे. पण हे सगळी लोक गणपतीच्या काळात मात्र आपापली कामधामं सोडून एका वेगळ्या एनर्जीनी या सगळ्यामध्ये येतात, रात्ररात्रभर प्रॅक्टिस करतात. शिस्त काय असते बघा, वेगवेगळे देखावे. अहो, शिवराज्याभिषेक आम्ही रोडवर साजरा केला, त्याचं अगदी रायगडावरचं प्रतिरूप आम्ही इथं साजरं करतो. आमच्या गोलाईला 100 वर्ष झाली, तर गोलाई ही आमची ऐतिहासिक इमारत आहे. म्हणजे दिल्लीतल्या कॅनॉट प्लेस नंतर जर सगळ्यात आयडियल मार्केट कुठलं असेल तर आमच्या गोलाईचं आहे. त्या गोलाईच्या इमारतीला 100 वर्ष झाली, आम्ही गोलाईचं गाणं रचलं. त्या गाण्याच्या आज जवळपास नाही म्हणलं तरी 5-7 लाख व्ह्युअर्स आहेत. आणि म्हणजे गावची संस्कृती, श्रीराम मंदिर झालं, मंदिराच्या निमित्ताने आम्ही अयोध्येत श्रीरामांचं वनवासातनं जेव्हा आगमन झालं तो देखावा पूर्ण आमच्या इथल्या सगळ्या आबालवृद्ध महिला सगळ्यांनी मिळून ते साजरा केला. गतवर्षी आम्ही छबिना, देवीचा छबिना, आमच्या गंजगोलाईमध्ये जी आमची ग्रामदैवत आहे, आमचं आराध्य जगदंबा, तिचा छबिना आम्ही केला होता. आणि यंदा तर अजून नाविन्य आहे. आम्ही यंदा कसं आहे, 25, माफ करा, संत ज्ञानेश्वरांना च्या जन्मतिथीला, जयंतीला यंदा 750 वर्ष पूर्ण होत आहेत. सप्तशताब्दीोत्तर सुवर्ण महोत्सव असं त्याला आपण म्हणतो, तो आम्ही साजरा करतोय. माऊलींच्या नजरेतनं प्रभू विठ्ठल आणि भगवान श्रीकृष्ण हे दोघं एकच होते. विठाई किठाई कानाई कृष्णाई असं म्हणणारे माऊली, ते माऊली श्रीकृष्णाचं भजन गात गात विठ्ठल आणि कृष्ण हे एकच स्वरूप होते हे सांगणारा देखावा यंदा आम्ही साजरा करतोय. आणि त्याच्यामध्ये सगळी जवळपास 95 ते 100 आर्टिस्ट आज सहभागी होतात आणि तो या वर्षीचं वेगळेपण असणार आहे अजून.
दादा, तरुण पिढीला आकर्षित करण्यासाठी तसं म्हणलं तर तरुण पिढी तर आपल्याकडे भरपूर आहे, पण तरुण पिढी आपल्या मंडळाकडे जास्त आकर्षित होते, याचं कारण काय हे आम्हाला जाणून घ्यायचं.
बघा, कोणतीही गोष्ट संघर्ष, स्पर्धा, विजय ह्या पार्श्वभूमीवर येत असते. लातूरची परंपरा अशी राहिली आहे की मिरवणुकीची पारितोषिक नावाची एक गोष्ट आपल्याकडे असते. आता सुद्धा भांडी असोसिएशन ते सातत्याने करतं. पूर्वी नगरपालिका करायची, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर नगरपालिकेचं आता मंच असत नाही. आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्था वेगवेगळे मिरवणुकीची बक्षिसं ठेवायची. सुमुखजी, तुम्हाला सांगायला हरकत नाही की जवळपास गेली 20 वर्ष, त्यातले 10-12 वर्ष प्रथम क्रमांक आणि उरलेल्या वर्षी द्वितीय किंवा तृतीय क्रमांक मिळवलेले हे मंडळ आहे. आणि ही जी प्रेरणा असते की मी केलेल्या कामाचं कौतुक झालं पाहिजे, मी केलेल्या कामाची पावती मला मिळाली पाहिजे, ही जी भावना आहे ना, ही भावनाच इथे पुन्हा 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 ह्या लोकांना आकर्षित करते की मला हे करायचं आहे. आणि सर्वोत्कृष्ट करणं यासाठी जी कष्ट केले जातात आणि त्या कष्टाचं चीज होतं, फळ मिळतं आणि त्याची वाहवाही जेव्हा बाजारभर होते तेव्हा मात्र ते पुन्हा पुन्हा आकर्षित होतात. अक्षरशः म्हणजे हे 10 दिवस ही मुलं कामं धामं सुट्ट्या टाकून हे सगळं करत असतात आणि ते चांगलं झालं पाहिजे, आपल्यातला कोणी दारू नाही पिला पाहिजे, ह्याच्यासाठी स्वतः त्याला वर्कआउट करत असतात. आणि नव्या पोरांना वेगळं आकर्षण काय, गणपती म्हणलं की तरुणांचा उत्साह असतोच. आम्ही सगळे आता मार्गदर्शकाच्या स्वरूपात आहोत, पण आता ही तरुण नवी पिढी आली आहे, त्यांना ते हातात घ्यायचं असतंय. आमचं लक्ष एवढंच आहे की हे व्यसनांच्या आहारी जाणार नाहीत, डॉल्बी डीजेच्या नादात वेगळ्या पद्धतीने गणेशोत्सव नाही झाला पाहिजे, तो संस्कारितच झाला पाहिजे. आपल्या एकूण चालीरीती परंपरांना पुढे नेणारा हा गणेशोत्सव घडला पाहिजे आणि त्याच्यामध्ये गावभागाचं चित्र असलं पाहिजे, चेहरा असला पाहिजे. ही भावना प्रत्येकाच्या मनात ठसली आहे. आणि काय झालंय, आमच्याच काळामध्ये आम्ही 50-60 तरुण होतो, आता आमचीच मुलं, आमचे पुतणे, आमचीच पुढची पिढी आता वाढली आहे, ते सगळे आहेत आणि ते एकमेकांना अटॅच असतात, त्यामुळे इतर तरुणांना सोबत घेऊन जातात. म्हणायला गणेश मंडळ तेली गल्लीचं असतं, पण सकल गावभागातली सगळी तरुण मंडळी इथे येत असते. आणि गावभागात अनेक गणेश मंडळ आहेत, मोठमोठी गणेश मंडळ आहेत, पण विसर्जनाची मिरवणूक काढणारं हे एकमेव गणेश मंडळ असल्यामुळं हे बाकीची सगळी तरुण मंडळी आपोआपच इकडे आकर्षिली जातात आणि मग हे सगळे मिळून एकत्रित हे काम.
गणेश मंडळाच्या वतीने कोणकोणती सामाजिक उपक्रम राबवले जातात हे आम्हाला ऐकून घ्यायला खूप आवडेल.
बघा, सामाजिक उपक्रमांमध्ये आपण दरवेळी वेगवेगळे संदेश देतो. बघा, मिरवणूक हा मुख्य ढाचा असल्यामुळं ज्या भागात राहतो, बघा गणेश मंडळ माझं आता तुम्ही बघून आलाय, जिथं मूर्ती स्थापित झाली आहे त्याच्या तीन बाजूला, म्हणजे जवळपास दोन बाजू म्हणूया, दोन बाजूला रस्ता आहे, दोन्ही बाजूला मुस्लिम समाजाचे लोक राहतात आणि त्याच्यामध्ये मंडळ असतं. त्यांनाही कधी प्रॉब्लेम नसतो आणि आम्ही त्यांना कधी काही अडचण करत नाही. हे मंडळ तसं बघितलं तर सर्व धर्म समभावाचं एक मोठं द्योतक आहे, प्रतीक आहे. मग आता ह्याला धरून आम्ही मध्ये साईबाबासारखा एक मोठा देखावा, चांगलं नृत्य आम्ही त्याच्यामध्ये शिर्डीवाले साईबाबाच्या नावाने केलेलं. एक सामाजिक सलोख्याचं भान आपण त्याच्यामध्ये ठेवलं पाहिजे. आपल्या दरवेळेला वेगवेगळे कटआउट्स, बॅनर्स असतात, ज्याच्यामध्ये आपण स्त्रीमुक्तीच्या संदर्भात सांगतो, व्यसनमुक्तीच्या संदर्भात सांगतो, सर्व रोग निदान शिबिराच्या संदर्भामध्ये आपण बरेचसे प्रयत्न करत असतो, रक्तदान शिबिरांच्या संदर्भामध्ये अनेक वेळा काम होत असतं. 25व्या वर्षी आम्ही सार्वजनिक संबंध गावभागाला प्रसादाचं नियोजन केलेलं. अशा वेगवेगळ्या योजना घेऊन प्रत्येक वर्षी प्रत्येक दिवशी आपण काहीतरी वेगळं करू शकू का याचा प्रयत्न केला जातो. आणि समाजाला जे लागतं, ज्या वर्षी जो, जसा मगाशी मी भूकंपाचा उल्लेख केला की भूकंपात आपण कसं राहिलं पाहिजे याच्या संदर्भातलं त्या त्या वर्षी केलं. मध्ये कोरोना आला, कोरोनामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, अगदी त्या होमिओपॅथिकच्या गोळ्या वाटण्यापासून ते लोकांना अलर्ट करण्यापर्यंत असे वेगवेगळे उपक्रम मंडळाच्या वतीने सातत्याने राबवले जातात. दुष्काळामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही केलं, आता व्यंकटरावांनी सांगितल्याप्रमाणे की दुष्काळामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही खूप मोठं काम केलं की लोकांना कशा पद्धतीने पाणी वितरण सुद्धा मंडळ करत होतं की रेल्वेने पाणी आलं आपल्याकडे, पण ते पाणी इथे वाद नाही झाला पाहिजे, गोंधळ नाही झाला पाहिजे. आणि सगळे मंडळाचे सगळे सदस्य याच भागातले रहिवासी असल्यामुळं ह्याला एक आपोआपच कौटुंबिक स्वरूप प्राप्त होतं. कोणाच्याही घरी सुखादुखाला सगळी माणसं एकत्रित असतात, हजर असतात. आणि अशा येणाऱ्या प्रत्येक नैसर्गिक असो, आसमानी की सुलतानी, कोणतंही संकट असो, त्या प्रत्येक संकटाला हे मंडळ मिळून सामोरं जातं आणि त्याच्यामध्ये आपापल्या लोकांसाठीच काम करत असतं.
दादा, ही परंपरा पुढच्या पिढीपर्यंत रुजवण्यासाठी आपलं मंडळ कशा माध्यमातून प्रयत्न करतं?
बघा, पुढच्या पिढीला रुजवण्यासाठी तुमच्या मनामध्ये धर्म जगला पाहिजे.
श्रद्धा निर्माण झाली पाहिजे आणि ती घराघरातनं, संस्कारातनं ती उभी राहत असते. नव्या पिढीला गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने मंडळ सुरू केली होती आणि ज्या गणेश मंडळाचा उद्देश आज बऱ्यापैकी सफल पातळीवर आहे, कारण आपण जर इतिहासात बघितलं तर कुठलीही चळवळ महाराष्ट्रातली उभी राहायची झाली तर त्याची सुरुवात गणेश मंडळामधनं होते, गणेशोत्सवातनं होते. मग याला माणसं जुडलीच पाहिजेत. यासाठी नव्या उपक्रमांना आकर्षित करणारा विषय, नव्या मुलांचे नवे विषय येणं, त्यांना जे वाटतंय ते त्यांना स्वातंत्र्य देणं, त्यांना जे जसं करावंसं वाटतं तसं करू देणं. शेवटी काय असतं की अनेक गोष्टी ह्या पैशाशिवाय अडत असतात. प्रत्येक सामूहिक सोहळा असतो तो अर्थकारणाने मागे पुढे होत असतो, पण त्या गोष्टींची सुद्धा आमच्यासारख्यांनी काही कमतरता पडू न देणं किंवा त्या मुलांना त्याच्याबद्दल वर्गणीच्या संदर्भात बघा, ही वर्गणी का असते ह्याचंही महत्त्व त्या मुलांना कळलं पाहिजे. की माझ्यासारखा कोणीतरी 10-20 हजार 25,000 दिलं की तूच दे आणि मग कर, तू नगरसेवक आहेस पैसे दे, हे आमच्याकडे भावनाच नाही साहेब. आमची पोरं काय म्हणतात की माझ्या प्रत्येक घरातनं एक 100 रुपये जरी आले तरी त्याचं ते कॉन्ट्रीब्युशन आहे. बघा, हा संस्काराचा भाग आहे की मला मी 100 रुपये दिले काय आणि 1 लाख रुपये दिले, मी 100 जरी दिले ना ते मंडळ मला माझं वाटलं पाहिजे, माझं वाटत असतं. ही भावना इथल्या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सातत्याने सांभाळली आहे, बाळगली आहे. त्यामुळं ह्यांना आत्ता हे मिरवणुकीचं आकर्षण तर कायमस्वरूपी आहेच, हे असंच चालत राहणार. आता नवे कलाकार निर्माण झालेत, नवे आता कंपोजर निर्माण झालेत, नव्या पद्धतीने हे सगळं करतायत. एकच आहे, नव्या मुलांना आकर्षित करताना धर्म जगला पाहिजे, श्रद्धा निर्माण झाली पाहिजे, ती आपापल्या घरात आणि या मंडळाच्या माध्यमातून सातत्याने होत असते. आणि याशिवाय आवश्यक असलेलं प्रबोधन आणि मनोरंजन, म्हणजे मनोरंजनातच प्रबोधन झालं पाहिजे, तर आम्ही ते करतच असतो. केवळ भाषणबाजी कोणाला आवडत नाही, केवळ तत्वज्ञान कोणाला आवडत नाही, ते जर आपण मनोरंजनातनं आणलं, आनंदातनं आणलं तर ते सहज पर्क्युलेट होतं. ती भावना या मंडळाची आहे. त्यामुळे सातत्याने नवी मुलं, तुम्हाला आश्चर्य वाटेल सुमो की मागच्या वर्षी आणि आत्ता सुद्धा आमच्याकडे 12 वर्षाच्या खालचे 70 लेकरं आहेत आणि ते रात्री 3-3 वाजेपर्यंत तालमीला बसून असतात, आम्हाला घ्या. मग आता नवं काय करायचंय? आजची ही 12 वर्षाची लेकरं उद्याची 40 वर्षाची आमची इन्व्हेस्टमेंट झाली सुद्धा, ही 70 आणि अजून असे 70 गोळा झाली की चाललं मंडळ सुरू राहिलं. हे असं होणारच आहे. त्यामुळं ह्या सगळ्या वातावरणाचा परिणाम पुढच्या पिढीवर होतच असतो, त्यामुळे ते अजून वाढत राहणारच आहे.
दादा, आजकाल आपण बघतोय की गणेशोत्सवाचं स्वरूप खूप बदललंय, पण आपल्या दृष्टिकोनातून गणेशोत्सवाचा मुख्य संदेश किंवा मुख्य कार्य काय असावं?
बघा, गणेश मंडळाचं मुख्य कार्य आपण संघटन, एकत्रित चार माणसं येणं. जो मूळ लोकमान्यांचा उद्देश होता की इंग्रजांच्या विरुद्ध आपल्याला वेगळ्या पद्धतीने माणसं गोळा करण्याकरता येण्यासाठी तो लढा स्वातंत्र्याचा उभा करण्यासाठी गणेश मंडळांचा उपयोग केला आणि त्याच्यातनं माणसं संघटित केली.
इंग्रज गेले पण गणेश मंडळ आणि गणेशोत्सव तसेच राहिले. मग आज सुद्धा आम्हाला या मंडळांच्या माध्यमातून, ठीक आहे, आता आपल्याला पारतंत्र्यात नाही आहोत, आपल्याला काही शासनाच्या विरुद्ध लढायची गरज नाही, पण आज अनेक संकट, अनेक सामाजिक उपक्रम असे आहेत की जे संघटित होऊनच केले जाऊ शकतात. या मंडळांनी तेच करणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं की अनेक मंडळ हे करतात सुद्धा, फक्त अलीकडे जो मोठा त्याच्यावरती लोड येतोय तो, किंवा ज्याला आपण निगेटिव्हिटीने म्हणतो की डॉल्बी लावायची, बिभत्स गाणी लावायची आणि पोरांनी दारू पिऊन धिंगाणा करायचा. पण मला लातूरचा रहिवासी म्हणून सुमुख खूप आनंद होतो आणि अभिमानही वाटतो की लातूरमध्ये ह्या परंपरेला फार थारा नाही आहे. असतील, प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो, 10 मध्ये 2 तसे असू शकतात, पण मी खात्रीने सांगेन की 10 मधले 8 हे पारंपरिकच आहेत. संघटित होणं आणि एकमेकांशी सहकार्य करणं, मग वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम, ज्याचा मगाशी आम्ही उल्लेख केला, आमच्या व्यंकट नागमोडेंनी पण सांगितलं की दुष्काळामध्ये ह्याच गणेश मंडळांनी सगळ्या, मी आमच्याच म्हणत नाही, लातूरमधल्या सगळ्या गणेश मंडळांनी केले, हे करायलाच हवं, अजून वाढायला हवं. म्हणजे अशा सामाजिक उपक्रमांमध्ये गणेश मंडळांनी एकत्र यायला पाहिजे. आता आमचं बाप्पा गणेश मंडळ यंदा त्यांनी ते पथनाट्य केली, लोकाभिमुखता, हे अशा पद्धतीने. मग आता हे एकेकाळी हे मी करत होतो, आता बाप्पा करतोय, ह्याचा मला आनंद वाटतो ना, किंवा आपण चालू ठेवलेलं काम आता कोणीतरी करतंय, ह्याचा आनंद मिळतो. आणि या पद्धतीनेच मंडळांनी कामं केली पाहिजेत की हे तुम्हाला मिळालेले 10 दिवस, तत्पूर्वीचे काय 20 दिवस तुम्ही एकत्र असता, माणसाला माणूस जोडून राहिला. बघा, फेसबुकचा काळ आहे, मोबाईलवरती जगणं आलंय, 4 माणसं एका खोलीत बसतात, एकत्र बसतात आणि चौघही आपापल्या मोबाईलवर असतात. ही स्थिती आज निर्माण झाली आहे. अशा काळामध्ये मंडळं असणं, मंडळांची कार्यकर्ते एकत्र येणं, फेस टू फेस, फेसबुकपेक्षा माणसांनी फेस टू फेस असणं हे आज आवश्यक आहे. आणि या आपल्यावर येणाऱ्या ह्या डिजिटल संकटावर जर मात करायची असेल तर त्याला सर्वोत्कृष्ट पर्याय गणेश मंडळ आहे. की या गणेश मंडळामध्ये ज्या उत्साहाने तरुण मंडळी एकत्र येते, तिथं आल्यानंतर जे एकमेकांमध्ये विचारांची देवाणघेवाण होते, सहवास असतो, त्या सगळ्या परिस्थितीला तुम्हाला या मोबाईलपासून होणाऱ्या या आक्रमणापासून दूर जाण्यासाठी गणेश मंडळ हे अधिक प्रभावीपणे काम करू शकतील असं मला वाटतं.
धन्यवाद दादा, आपण दिलेल्या माहितीबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LaturcheVlogs चॅनलला फॉलो करा.